श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी सेवा जाणून घेणार आहोत, जी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वारीत आहे, सोमवार या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. तर या दिवसानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, जी खास आपण इच्छापूर्तीसाठी करणार आहोत. याला तुम्ही नवसही म्हणू शकता किंवा स्वामींची छोटीशी सेवा केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. हा शंभर टक्के जर तुम्ही विश्वास मनामध्ये ठेवला तर तुमची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तर बघा, आता आपण स्वामींची सेवा करतो तर अर्थात या स्वामी सेवेचं आपल्याला फळही मिळणारच आहे. जो कोणी सेवा करतो त्याला मेवा हा अर्थातच मिळत असतो. पण बऱ्याचदा असं होतं की एखाद्या गोष्टींसाठी अतोनात मेहनत घेतो, प्रचंड कष्ट करूनही त्याचं फळ आपल्याला म्हणावं तसं मिळत नाही आणि कुठेतरी मग आपल्याला निराशा निर्माण होते. पण अशा वेळेस मग आपण आपल्या हक्काच्या ठिकाणी जातो आणि ते हक्काचं ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दरबार. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असतो किंवा मूर्ती असते. त्या ठिकाणी बसून आपण स्वामींना विविध प्रकारच्या गोष्टी सांगत असतो. पण ते सांगत असताना जर आपण एक विशिष्ट पद्धत वापरली तर निश्चितपणे आपली जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि फक्त पोचणारच नाही तर ती पूर्ण देखील होणार आहे. तर आता हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे हे सविस्तररित्या आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर बघा, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांना कशा पद्धतीने नमस्कार करावा हे सविस्तररित्या जा तुम्हाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मध्ये कुठेही स्किप करू नका, जेणेकरून पूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, हे करण्यासाठी तुम्ही कुठलाही वार निवडू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे त्या दिवशी जरी तुम्ही हे केलं तरीही चालणार आहे किंवा आजपासून जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे त्या दिवशी जरी केलं, गुरुवारचा दिवस बघून केलं तरीही चालणार आहे. पण त्या त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक श्रीफळ लागणार आहे. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं आहे. एखादी छोटीशी खडी साखरेची पुडी घ्यायची आहे. या दोन गोष्टी तर आपल्याला लागणारच आहेत.
या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही घ्यायचं आहे, फूल फळ जे काही तुम्हाला घ्यायचं आहे इच्छेनुसार ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पण श्रीफळ आणि खडीसाखर या दोन गोष्टी आपल्याला घ्यायच्याच आहेत. आता हे श्रीफळ आणि ही खडीसाखरेची पुडी जी आपण प्रसाद म्हणून घेतलेली आहे ती घेऊन आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ कुठे केंद्र, मठ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात. पण अगदी खूप दूरवर आहे किंवा तुमच्या गावामध्ये केंद्रच नाही तर मग तुम्ही हे जे काही सांगणार आहे ते घरी करू शकतात. पण घरचा पर्याय हा दुसरा आहे. जर तुमच्या गावात मंदिर आहे, थोडंसं लांब आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊन करू शकत असाल तर नक्कीच तुम्हाला मंदिरातच जाऊन करायचं आहे. पण अगदी पर्याय नसेल तर मग घरी करा. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण जेव्हा स्वामींच्या मठात मंदिरात जातो तेव्हा बाहेर औदुंबर वृक्ष असतं. त्या औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या ठिकाणी देखील तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. हे जे श्रीफळ आपण घेतलेलं आहे ते तुम्ही पिशवीत घेऊन गेला असाल तर ते बाहेर काढून घ्यायचं आहे. आपल्या हातामध्ये ते पकडायचं आहे आणि अशा प्रकारे हे नारळ हातात घेऊन त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत चालू ठेवायचा आहे आणि डोळ्यांसमोर असा भाव निर्माण करायचा की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. सकारात्मक भाव ठेवून अशा प्रकारे मनामध्ये जर तुम्ही विचार केलात तर निश्चितपणे तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. आता औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला स्वामींच्या दरबारात जायचं. त्या ठिकाणी तो नारळ हातात घ्यायचा. नारळावर ती खडीसाखरेची जी पुडी आहे ती ठेवायची आणि स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती सांगायची. स्वामींना सांगायचं की स्वामी, अशी अशी माझी इच्छा आहे, ती मी या नारळावर सांगितलेली आहे आणि ही इच्छा या श्रीफळामार्फत, या नारळामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्या इच्छेसाठी मी स्वतः मेहनत घेत आहे, कष्ट करत आहे. फक्त तुम्ही माझ्या कष्टाला योग्य तो न्याय द्या, एवढीच मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. आणि हा जो नारळ आहे तो मी तुम्हाला अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करायची. तो जो नारळ हातात घेऊन आपण प्रार्थना केलेली आहे तो नारळ आपण स्वामी महाराजांच्या चरणांजवळ अर्पण करायचा.
आता अगदी तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणांजवळ अर्पण करायला जमलं नाही तर तुम्ही बा बघा, बऱ्याच केंद्रांमध्ये बाहेर बास्केट वगैरे ठेवलेले असतात, त्या ठिकाणी आपण नारळ ठेवत असतो. तर डायरेक्ट त्या बास्केटमध्ये तुम्ही टाकलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे मनोभावे विश्वासाने तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे. आता हे नारळ अर्पण करून झाल्यानंतर लगेचच माघारी परतायचं नाही, तर त्या दरबारामध्ये थोडा वेळ का होईना आपल्याला बसायचं आहे. असंही इतर वेळ जेव्हा आपण केंद्रात मठात जातो, कुठल्याही मंदिरात जातो, तेव्हा त्या ठिकाणी कधीही उभ्याने दर्शन घेऊ नये. तर त्या ठिकाणी दोन मिनटं का होईना आपल्याला बसायचं असतं आणि थोडंसं नामस्मरण करायचं असतं. तर तशाच पद्धतीने त्या ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करायचं आहे. स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी अशा प्रकारे माझ्या इच्छापूर्तीसाठी हा नारळ तुम्हाला या ठिकाणी अर्पण केलेला आहे आणि आजपासून मी तुमची होता होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ती सेवा तुम्ही कुठलीही निवडू शकतात. तुम्ही नामस्मरणाची निवडू शकतात, अकरा माळा जप आहे, एक माळ जप आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत आहे. ते तुम्ही दररोज तीन अध्याय किंवा दररोज एक अध्याय वाचणार आहे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची. या व्यतिरिक्त जी तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे, मग त्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा आहेत. तारक मंत्राचे आहे, गुरुचरित्र आहे. गुरुचरित्रातील एखादा जो अध्याय आहे तुमच्या समस्येशी संबंधित, तो अध्याय मी रोज वाचणार आहे असं त्या ठिकाणी सांगायचं आणि अशा प्रकारे सेवेला त्याच दिवसापासून सुरुवात करायची आहे. बघा, सेवेला आपल्या घरी आल्यानंतर सुरुवात करायची आणि दररोज नित्यनियमाने ती सेवा करायची. सकाळी अंघोळ झाल्यावर सगळ्यात अगोदर आपलं ते काम करून घ्यायचं. सेवेचं काम झाल्याशिवाय आपण दुसऱ्या कामांकडे वळायचं नाही. अर्थात सेवा म्हणजे काही काम नाही, पण तरीही आपल्या मागे दिवसभरामध्ये भरपूर व्याप असतो. त्यामुळे सकाळी सकाळी आपली सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही दिवसाची दररोज सुरुवात केली तर तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता हे किती दिवस करायचं, तर तुम्ही सातत्याने जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दररोज करायचं आहे. यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही.
पण जर तुम्ही ठराविक काळासाठी ही सेवा करणार आहात, जसं की तीन महिने करणार आहात, एकवीस दिवस करणार आहात, अकरा दिवस किंवा एकावन्न दिवस करणार आहात, तर मग त्या दिवसासाठी तुम्हाला संकल्प घ्यावा लागेल. कारण आपण ठराविक काळानुसार जर सेवा करणार असू तर त्यासाठी तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागणार आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये काही गोष्टींचे नियम पाळावायचे असतात, जसं की मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा असतो. या व्यतिरिक्त गुरुचरित्राची सेवा तुम्ही निवडली असेल तर त्या सात दिवसांसाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. बाहेरचं अन्नपाणी खायचं नसतं. हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळणं बंधनकारक असतं. या व्यतिरिक्त तुम्ही स्वामी चरित्र निवडत असेल तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याची ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, पण मांसाहार मात्र तुम्हाला पाळणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दररोज सेवेचं त्या केंद्रामध्ये सांगितलेलं असेल की दररोज मी एक माळ जप करेल, तर मग तुम्हाला नियमाचं बंधन नाही, पण सेवा मात्र आपल्याला सातत्याने करणं गरजेचं असणार आहे. हे या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, जेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तेव्हापासून डोक्यामध्ये फक्त सकारात्मक भाव ठेवा की माझी जी काही इच्छा आहे ती या सेवेने पूर्ण होणारच आहे आणि माझ्या मेहनतीला फळ हे मिळणारच आहे. जेव्हा तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवतात तेव्हाच खऱ्या अर्थाने काही गोष्टी सत्यात उतरत असतात. त्यामुळे स्वामी महाराजांना प्रकट दिनानिमित्त अशा प्रकारचा नवस करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.